ब्रह्मांड नायक संत श्री बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं. सर्व मामांच्या प्रेमळ भक्तांना आपल्या एका कथेमध्ये पुन्हा तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण आपल्या शत्रूची हार निश्चितच हा व्हिडिओ आपण ह्याची कथा पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडेल आणि मामांचा थोडा तरी आशीर्वाद तुम्हाला आहे असं समजा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक सचिन बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मापुरी निवासी संत बाळूमामांच्या नावानं चांग भलं. प्रिय प्रेमळ मामा भक्ता हो, मामा म्हणतात, बाळा जर तू योग्य आहेस आणि तुझी बाजू सत्याची आहे, मग तू एकदम निश्चित राहून तुझे प्रामाणिक कर्म करत राहा. तुझ्याबद्दल कोण काय बोलतो, कोण तुझ्याबद्दल काय विचार करतो याकडे लक्ष देऊ नकोस. सर्व गोष्टींकडे तू दुर्लक्ष कर. तू आत्ता काळजी करू नको, कारण मी तुझ्यासोबत आहे. तू या जगाचा विजेता आहे, कारण सर्वात मोठी गोष्ट तुझ्याजवळ आहे जी कोणाजवळ नाही. आणि जर का तू सत्याच्या मार्गावर, चांगल्या कर्माच्या मार्गावर असेल आणि तो मार्ग कितीही खडतर असला, वेदनेने भरलेला असला, सत्य हे कोणीही बदलू शकत नाही, कारण विजय हा नेहमी सत्याचाच होतो. आणि मला सत्य आणि चांगले कर्म अतिप्रिय आहेत. मामा भक्त हो, तुमचा देखील मामावर विश्वास असेल तर माझा मामावर पूर्ण विश्वास आहे असे कमेंटमध्ये नक्की टाईप करा. आत्ताच आपला हा भक्तिमय संदेश लाईक करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार देखील उघडेल. आणि हा संदेशाचा उद्देश फक्त तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे आणि तुमचा मामांवरचा विश्वास अजून दृढ करण्यासाठी आहे. देव म्हणतो, माझ्या प्रिय मुलांनो, ज्या लोकांवर विश्वास ठेवूनही सारखा सारखा लोकांनी जर तुमचा अविश्वासघात केला असेल तर अशा व्यक्तीवर पुन्हा विश्वास ठेवण्याचा मूर्खपणा हा अजिबात करू नका, कारण अशा व्यक्ती या सर्पाप्रमाणे असतात. त्याची डसण्याची सवय ते कधीच सोडत नाहीत. त्यामुळे अशा विश्वासघाती लोकांपासून कायमचे दूर राहा. जेव्हा तुम्ही सुरक्षित राहू शकाल हे ध्यानात घ्या आणि तुम्ही घाबरून जाऊ नका. आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत आहेत, त्यामुळे आमचा हा या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. तेव्हाच तुम्ही सुरक्षित राहू शकाल हे लक्षात ठेवा आणि आमचे आशीर्वाद नेहमी तुमचे संरक्षण रक्षणच करत राहतील.
तुम्हाला योग्य तो मार्ग आम्ही नेहमी दाखवत जाणार. तुम्ही तुमचा आमच्यावर विश्वास हा कायम ठेवा. तुमच्या आमच्यावरचा विश्वास तुम्हाला तुमच्या प्रत्येक संकटातून योग्य तो मार्ग दाखवत राहतील. त्यामुळे माझ्या प्रिय बाळा, तू काळजी करू नकोस. कोणी तुझ्यावर कितीही आरोप करू दे, कितीही खोटे ठरवण्याचा प्रयत्न करू दे, तुझे वाईट व्हावे असा कितीही विचार करू दे आणि कोणीही तुला कितीही फसवण्याचा प्रयत्न करू दे, पण आम्ही तुझे सदैव रक्षण करणार आहोत. आम्ही जाणतो की तू कसा आहेस आणि आज त्याचा दिवस आहे. तुझाही दिवस नक्की येणार आहे. कोणत्याही वाईट विचाराने किंवा बोलण्याने तुझे कधीही वाईट होणार नाही. तुझा करता आणि करविता नेहमी तुझ्या पाठीशी उभा आहे. त्यामुळे तू निश्चित राहा. म्हणतात, माझ्या बाळांनो, मला तुमच्या विरोधात काम करणाऱ्या व्यक्ती दिसतात. मला तुमच्या आर्थिक परिस्थितीची जाणीव आहे. तुमच्या आकांक्षा किती प्रचंड आहेत याची मला देखील जाणीव आहे. आणि कृपया माझे ऐका, मी तुम्हाला निराश करणार नाही असे वचन देतो. देवाकडे तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे. देव काय म्हणत आहेत ते लक्षपूर्वक ऐका. आणि हा संदेश फक्त तुमच्यासाठी आहे, तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. तुम्हाला असे वाटले की माझे तुमच्याकडे लक्ष नाही, पण मी परिस्थितीवर नियंत्रण ठेवतो आणि लक्ष देतो. वाईट लोकांच्या योजनेला मी कधीही परवानगी देत नाही आणि वाईट खेळ खेळू इच्छित आहेत. ते आज जरी आनंदात वाटत असले तरी ते आतून दुःखी आहेत.
त्यांच्या कर्माची फळं भोगत आहेत. ते तुम्हाला दिसत नसले तरी मी त्यांना शिक्षा दिली आहे. त्यामुळे तुम्ही हार मानू नका. शत्रू तुमचं काहीही बिघडवू शकणार नाहीत, कारण तुमचा विजय हा अगोदरच निश्चित झाला आहे.
तुम्ही विजेत्यापेक्षा जास्त आहात, कारण तुम्ही माझे प्रिय आहात. तुम्हाला म्हणत आहे, जर तुम्हाला माझ्या चमत्कारावरती विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण ह्यानंतर तुमच्या आयुष्यात नवीन चमत्कार पाहायला मिळतील. फक्त तुमच्या भल्यासाठी असेल, पण तोपर्यंत तू मात्र तुझे मन शांत ठेवून आनंदाने राहा आणि देवाला त्याचे कार्य करू दे. वेळ आल्यावर आज जे लोक तुला नावं ठेवत आहेत जे लोक तुला दोषी ठरवत आहेत, जे लोक तुझ्याकडे बोट दाखवत आहेत, जे लोक तुला विनाकारण त्रास देत आहेत, तेच उद्या तुझे गुणगान गातील. आणि तो दिवस लवकरच येणार आहे. आणि त्या दिवशी त्यांना तू खरा असल्याची जाणीव होईल आणि त्यांच्या केलेल्या कृत्याबद्दल पश्चाताप होईल आणि त्यांना पश्चाताप होईल की त्यांनी तुझी चूक नसताना देखील तुला वाईट वागणूक दिली आणि त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा ही नक्कीच मिळणार आहे. माझ्या बाळा, ज्यांनी तुला आत्तापर्यंत त्रास दिलेला आहे, तुला अपमानित केलेले आहे, त्यांचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. त्यांना आमच्यावर सोड. आम्ही पाहून घेतो त्यांचे काय करायचे आहे ते. आम्ही नेहमी सत्याची साथ सोडत देतो आणि तुम्ही खरे आहात हे जाणवतो. त्यामुळे त्या लोकांना त्यांच्या वाईट कर्माची शिक्षा ही भोगावीच लागणार आहे. पण तू मात्र त्यांचा विचार करून असे दुःखी होऊ नकोस आणि असे स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तू फक्त शांत राहा आणि संयम ठेव. सगळे तुझ्या मनासारखेच घडणार आहे. यावरून मी तुम्हाला एक कथा सांगतो. मी एक कथा सांगते की तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. छोट्या गावात एक ज्ञानी ऋषी राहत होते. ते त्यांच्या उपदेशामुळे आणि शांत स्वभावामुळे प्रसिद्ध होते. त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांच्याकडे येत असत. एके दिवशी एक तरुण त्यांच्या आश्रमात आला. तो खूप दुःखी होता आणि अस्वस्थ दिसत होता. त्याने ऋषींना विचारले, गुरुदेव, मी नेहमी चांगले कर्म केले आहे, कोणालाही कधीच त्रास दिला नाही, तरीही माझ्या आयुष्यात इतक्या अडचणी का येतात आणि हे का घडत आहे? ऋषी शांत हसले आणि म्हणाले, मुला, याचे उत्तर तुला एका कथेमध्ये मिळेल. आणि ऋषींनी एक कथा सांगायला सुरुवात केली. खूप वर्षांपूर्वी एका शेतकऱ्याच्या शेतात पिके घेऊन उदरनिर्वाह चालत असे. प्रामाणिकपणे दयाळू आणि मेहनती होता. एके दिवशी त्याला एका जखमी कबुतराचे पिल्लू झाडाखाली पडलेले दिसले. त्याने त्या पिल्लाची काळजी घेतली आणि त्याला अन्न पाणी दिले. पूर्ण बरे झाल्यावर त्याला मोकळे केले. काही दिवसांनी ते कबूतर पुन्हा शेतकऱ्याच्या झोपडीत छतावर आले. त्यांच्या घराबाहेर चकचकणारा हिरा टाकला.
शेतकऱ्याला खूप आश्चर्य वाटले की त्याने तो हिरा विकला आणि त्याच्या जीवनातील सर्व अडचणी हे त्याच्या चांगुलपणामुळे, त्याच्या चांगुलपणाचे फळ होते. ऋषींनी क्षणभर थांबून त्या तरुणाला विचारले की मुला, तुला काय वाटले, या शेतकऱ्याला असे का झाल्यावर? तरुण म्हणाला, याने जखमी कबुतराची मदत केली होती आणि हे त्या शेतकऱ्याचे चांगले कर्म होते. ऋषी म्हणाले, शेतकऱ्याचे चांगले कर्म होते, बरोबर आहे. ही कथा येथे संपत नाही. श्रीमंत झाल्यावर गर्विष्ठ झाला. तो इतरांवर वाईट बोलू लागला आणि आपल्या धनाचा गैरवापर करू लागला आणि एक दिवस त्याचे सर्व धन एका वादळात नष्ट झाले. आणि ऋषींनी पुढे सांगितले, समजले का, या चांगल्या कर्माचे फळ मिळते म्हणून त्याचा वाईट कर्मांनी त्याचा परिणाम आपल्या म्हणजे आपल्या त्या वाईट कर्माचा परिणाम आपल्याला भोगावा लागतो. त्यामुळे आजचे दुःख तुझ्या पूर्वजन्मीच्या कर्माचे फळ असू शकते.
तसेच तू जर आज चांगले कर्म करत राहिला, भविष्यात उज्ज्वल होईल. आणि यावरून तरुणाला कळाले, कर्म हे आपल्या जीवनाचा आधार आहे. चांगल्या कर्माने सुख मिळते तर वाईट कर्माने दुःख भेटते. त्याने ऋषीला नमस्कार केला आणि आनंदाने घरी परतला. नेहमी चांगले कर्म करण्याचा निर्धार करून आम्हा भक्त हो, यावरून आपल्याला एक गोष्ट समजते की आपण आपले नेहमी चांगले करावे आणि आपले चांगले कर्म हे भविष्य ठरवत असतात. म्हणून नेहमीच चांगले विचार करा, चांगली कृती करा आणि दुसऱ्यांना मदत करा. कर्माचे नियम हे अचूक असतात, आपल्याला योग्य वेळी योग्य फळ नक्की देतात. मामा भक्त हो, कथा आवडली असल्यास आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना, मित्रपरिवारामध्ये शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाच्या तरी हरलेले मन जागृत होईल, कुणीतरी भक्तीचा मार्गाला लागेल आणि कळत नकळत त्या तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला मामांचे असे संदेश आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तू मला नेहमी हा प्रश्न विचारत असतो की ज्याने वाईट कृत्य केले, जो चुकीचा वागला, ज्याने आपल्याला फसवले, आपले वाईट केले, त्याच्यासोबत कधीच काही वाईट घडत का होत न काय त्याचं वाईट का होत नाही काय किंवा काय घडत नाही, त्याला शिक्षा का होत नाही? तर मी तुझ्या या प्रश्नाचे उत्तर देत आहे.
मी तुला हे सांगायला इथे आलो आहे की ज्यांना शिक्षा केली आहे ते तुला दिसत नाही. त्याच्या कर्माने त्याचे कर्माचे भोग तो भोगत आहे. तुझे शत्रू जरी वरून दाखवत असतील की आनंदी आहे, पण आतून खूप दुःखी आहेत. आणि ही तर सुरुवात आहे. लवकरच त्यांनी केलेली कर्म हे जगासमोर उघडे होणार आहेत. तू थोडा धीर धर, कारण प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते, योग्य वेळ यावी लागते. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. त्यांना या गोष्टीचा पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही. तुझ्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मी देत आहे. तू फक्त खेळ बघ आणि खेळ देखील तुझ्या समोर होणार आहे. कारण तू जे सहन केले आहे ना, तिकडेच तू विजय झाला आहेस. त्यामुळे तू निश्चित राहा. माझी लीला बघ. तुझ्यासोबत न्याय होणार आहे. तू जिंकणार सुद्धा आहे. तुझा आत्मविश्वास जिंकणार आहे. तुझी भक्ती जिंकणार आहे. कारण मी तुझ्यासोबत आहे. तुमचा देखील मामावर आणि मामांच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा आपला भक्तिमय संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये बाळूमामांच्या नावानं चांग भलं असं लिहा. भाग्यवंत ठराल तर बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. प्रिय प्रेमळ मामा भक्त हो, हा संदेश भक्तिमय संदेश आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल, ऐकल्याबद्दल धन्यवाद.